आज तुम्ही पाहिलं भुंगाची गाडी सुद्धा पडली आहे का नाही?
हो
थोडाच तोड येतो, मी नेहमी सांगतो ना, थोडाच तोड येतो मैदानात, कधी घमंड नाही करायचा, थोडाच तोड येतो. नक्कीच ती गाडी मोठी गाडी आहे, रायना महाराष्ट्रातलं नावाजलेला बैल आहे, ओम सुद्धा आजच्या तारखेतलं एक नावाजलेला बैल आहे. मोठी गाडी होती ती, त्यांच्यासमोर आम्ही त्यांना फेस केलं, ही मोठी गोष्ट आहे.
उसाटणा असो खिडकाळी असो गोपीनाथ शेठ तुंगे हा नाव बिंजोरला कायम दिसतोय आणि आज पण चांगला. काय बोलाल दादा, खरोखर मुलाखतीमध्ये खूप कमी दिसतात पण एक चांगला असं तुमचं व्यक्तिमत्व आहे, तो लोकांपर्यंत यायला पाहिजे. काय बोलाल?
जी शर्यत होती आमची उत्तम शेटगावळी यांच्यासोबत, आमची मैत्रीपूर्ण शर्यत होती. ॲक्च्युली त्यांना पण माहीत नव्हतं, त्यांच्या भावांनी नाव फिरवलेलं, काय विषय नाही
आतापर्यंत मी 21 बैल आणले. 21 बैलांमध्ये हा एक बैल मला एक म्हणजे नाव करील असं मला
सारखा आहे. आणि माझा विश्वासू ड्रायव्हर आहे, कधी माझ्या गाडीच्या ऑपोजिट गाडीवर पण बसत नाही, तेवढी माझी इज्जत करतो.
मंडळी समोर तुम्ही बघू शकता टेंबरेकरांचा गोविंदा आणि गुलालाचा किंग ज्याची ओळख होती असं सच्चाबाई अशी चांगली अशी गाडी पळाली. तर दादांना विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आजची जी गाडीचं नियोजन केलं आहे सच्चाबाई आणि गोविंदा, खूप छान गाडीचं नियोजन केलं, अतिशय छान गाडी समोर पण होती. उत्तम शेटगावली यांचा रायना आणि ओम होता नवीन खरेदी. काय बोलाल आपल्या गुलालाविषयी?
काय नाही, आज आनंद आहे, चांगला गुलाल मिळाला बैलांनी, आनंद आहे त्याच्याबद्दल.
तो नियोजन केलं तुम्ही आज सच्चाबाई सोबत, म्हणजे एक चांगला असं आपला बघा समारा श्रीकांत जोशी नवापाडा खूप मोठा नाव आहे मुंबई बिंजोरला आणि सच्चाबाई चांगला असा गुलालाचा मानकरी होतोय. नियोजन कसं काय केलं पायऱ्याचा?
नियोजन म्हणजे अड्डा अचानक पडला, नियोजन गणेश दादा चाड यांनी केला, चांगलं नियोजन झालं आणि गाडी पण चांगली पडलेली.
गोविंदाची माहिती द्या ना. मला वाटतं आता कर्जत केसरी मैदान झाला, तिथं पण फायनलचा मानकरी राहिला गोविंदा.
गोविंदा तिथं फायनलचा मानकरी राहिला आणि त्याच्यानंतर ना 4-5 दिवस आरामानंतर इथं आला आणि चांगली बिनजोड केली.
माहिती द्या ना कोणाच्या नावाने पलते गाडी आणि बैल कसा काय धावणीला आलाय तो?
हा बैल दक्ष गोपीनाथ तुंगे यांच्या नावाने पळतो आणि बैल हा गणेशदादा चाड यांच्या नियोजनातून खरेदी केलेला आहे.
कधी खरेदी झालाय काय?
खरेदी कधी आली? एक महिना झाला खरेदी झाला.
एक महिना झाला आणि एक महिन्यामध्ये मुंबईला मला वाटतं खूप नावारूपाला आलाय तो आपला गोविंदा. आणि आज मुंबईला बघता तुम्ही बिंजोरची मैदानं होतात, जेव्हा आजचा हा नियोजन केला होता सच्चाबाई सोबत, हा नियोजन खूप छान ठरला तुमचा. गाडीवर ड्रायव्हर कोण बसवलेला?
गाडीवर सूर्य ड्रायव्हर होता.
गोरपेकर.
आमचं खूप म्हणजे इच्छा होती मुंबईमध्ये टॉपमध्ये पळायची, ती इच्छा आमची पूर्ण केली गोविंदाने.
बरोबर. सच्च्या विषयी काय बोलाल? मला वाटतं एक गुलालाचा किंग म्हणून त्याची ओळख झालेली आहे आता.
सच्चा चांगला बैल आहे, आमची ओळख पहिल्यापासूनच होती. मागे पण आमचं नियोजन चाललं होतं, उंबरवेडे अड्ड्यामध्ये आमची त्यांची भेट झाली होती, त्याच्यानंतर नियोजन आत्ता लागला, तर चांगली गाडी पळाली. समोरची गाडी पण खूप भारी होती, ते पण त्यांचं आणि आमचं पण आता नियोजन होणार आहे, पैरात पळणार आहेत आम्ही.
मला वाटतं मुंबई बिंजोरला हेच चांगले दिवस आले आहेत. हे आज जरी बघा तुमची गाडी आता तुम्ही स्वतःहून सांगितलं की प्रश्न विचारायच्या आधी की पैऱ्यामध्ये कधी पलताय, जशी तुमची गाडी झाली समोरून तर तुम्ही स्वतःहून सांगितलं की लवकरच पैरा होतोय.
कसं काय असेल नियोजन पुढचं मग?
पुढचं नियोजन म्हणजे त्यांचा पण आज पायरा होता दुसऱ्या फेऱ्याला, पण कालोख झाले मुलं नाही झाला आणि आमचा अख्ख्या दिवस पूर्ण दिवस नाव होता, जोड नाही आला तर नवापाडा पनवेल यांचं नाव राहिला आणि यांना जोड केला रे, जोड दिला.
बरोबर. नावाविषयी म्हणजे सच्चेबाईचं नाव होतं आणि ते नाव फिरवलं.
हो.
आणि जो कसं काय नियोजन आजचा हा मैदान तुम्ही बघितला, पाऊस पडतोय पण मुंबईला आता आजच्या 2-4 दिवसापूर्वी पाऊस थांबलाय, पण गाडा मालकाची उपस्थिती राहिली. काय बोला?
नियोजन खूप भारी होतं आहे इथं मैदानाचा आणि कमिटी म्हणजे खूप भारी होती. एक सरदार कांबरे यांच्या वाढदिवसानिमित्त अड्डा भरला होता, पब्लिकसुद्धा खूप आलती, चांगल्या चांगल्या नामांकित गाड्या आल्या इथं.
बरोबर. मागं पण ते खूप सारी मैदानं घेतली आहेत मुंबईला. मला मला वाटतं अतिशय छान अशी मैदानं ती घेतात, आवर्जून त्या मैदानाचं नाव घेतलं जातं. आज कमेंटमध्ये बघा खूप चांगली अशी कमेंट केली जाते की आयोजन करावे ते सरदारभाई कांबळे यांच्या माध्यमातून आयोजन चांगला होतं. काय बोला?
त्यांचं नियोजन म्हणजे खूपच भारी असतं. आमच्या कर्जत तालुक्यात तरी त्यांच्या कमिटीचं खूपच नाव आहे. एक नंबरमध्ये कमिटी आहे आमच्या इथं ती. त्यांचं
गोविंदाविषयी अजून माहिती द्या ना, किती जाते, वय किती आहे ते?
गोविंदा चार दाते, तो दोन्ही खांदी पलतो, आतून बाहेरून दोन्ही खांदी पलतो.
दोन्ही खांदी बोल. कोणाच्या दावणीतून खरेदी केलाय
हा वसंत चव्हाण जालना यांच्या दावणीतून खरेदी केलेला आहे.
आणि कुठल्या जातीत बैल मूर्ती आपला?
हा धनगर खिलारमध्ये काजली खिलार.
धनगर किल्लार, काजली किल्लारमध्ये. श्रीकांत दादा नमस्कार.
आविष्कार
नमस्कार भाऊ.
काय सांगाल, आज छान नियोजन केलंय गोविंदाचा आणि सच्चाबाईचा. आता दादांनी सांगितलं कुठेतरी मैदानामध्ये नाव होतं तुमचं आणि त्या नावावर नाव फिरला उत्तम शेठ गवली यांचा, काय बोलाल?
नक्कीच आज आमचं नियोजन झालं. गणेश चाड माझे मित्र, याच्या अगोदर पण आम्ही त्यांच्या पैरांमध्ये बैल पळवलेला आहे. आज त्यांनी या नियोजन केलेलं सच्या आणि गोविंदाचा, आणि माझी पण इच्छा होती की चांगल्या नावाजलेल्या बैलामध्ये पळवायची, ती गणेश भाऊच्या थ्रू झाली माझी आज इच्छा पूर्ण. आणि आज जी शर्यत होती आमची उत्तम शेठ गवळी यांच्यासोबत, आमची मैत्रीपूर्ण शर्यत होती. ॲक्च्युली त्यांना पण माहीत नव्हतं त्यांच्या भावांनी नाव फिरवलेलं. काय विषय नाही, आम्हाला पण दिवसभर जोड नव्हतं झाला. एक मैत्रीपूर्ण आमची शर्यत झाली, यापुढे पण होईल, परत पण होईल, काय विषय नाही. आणि राहिला विषय आयोजनाचं, आयोजन इकडचं खूप चांगलं होतं कर्जतकरांचं. आणि स्पेशली बोललं तर सरदार भाऊ कांबरी नियोजनाचा बादशाह म्हणून जी ओळख आहे पूर्ण कर्जतमध्ये, त्यांनी त्याच्या नावाप्रमाणे मैदान आज पूर्ण पार पडला आणि एकही गाडी आज राहिली नाही, सर्व गाड्या पार पाडल्या त्यांनी.
जी गाडी पळाली सच्चा आणि गोविंदा, काय दृष्टिकोन काय बघण्याचा, कशी काय पळाली गाडी?
आज ॲक्च्युली गाडी पहिल्यांदाच पळाली आणि माझा आणि रात्री गोपीनाथ शेठचं बोलणं पण झालं की शेठ आज उद्या बोललो आपली गाडी खूप छान पळणार बोललो, कारण माझ्या सच्चाला एकमेव असा बैल आहे हा जो आता उद्या चांगला पळणार हे माझी गॅरंटी होती का तो माझ्या बैलापेक्षा चांगला पळणार, आणि त्यांनी सिद्ध करून दाखवलं का आज गोविंदाने.
गाडी मी जरी शूट नसेल केली, मी बघितली गाडी, खूप अंतरात गाडी आली, कारण अतिशय छान पळणारी जोडी होती. आता रैना आणि ओम म्हटलं तर मागं आता कुठल्या तरी मैदानाला ही गाडी गुलालचं मानकरी झालेली आहे 3 फेऱ्यामध्ये.
नक्कीच ती गाडी मोठी गाडी आहे, रायना महाराष्ट्रातल्या नावाजलेला बैल आहे, ओम सुद्धा आजच्या तारखेतला एक नावाजलेला बैल आहे. मोठी गाडी होती ती, त्यांच्यासमोर आम्ही त्यांना फेस केलं, ही मोठी गोष्ट आहे.
आणि काय नाही, शर्यत क्षेत्र हारजीत होत असते.
बरोबर.
आज तुम्ही पाहिलं भुंगाची गाडी सुद्धा पडली आहे का नाही?
हो बरोबर.
तोडाच तोड येतो, मी नेहमी सांगतो ना, तोडाच तोड येतो मैदानात, कधी घमंड नाही करायचा, तोडाच तोड येतो.
म्हणजे या क्षेत्रामध्ये बघा कोणी कोणाला कमी नाही समजायचं आत्ताच्या यामध्ये. जसं आता तुम्ही सांगितलं, पण कुठेतरी गोविंदा आणि सच्च्याची जी गाडी आज पळालेली आहे ना, मला वाटतं अतिशय छान गाडी पळाली. कुठेतरी एकदा अजून तुम्ही ही गाडी पळवून बघा, कारण जे गाडीला स्पीड लागला होता ना आणि जो ड्रायव्हर बसवला हिंदकेसरी सुरत ड्रायव्हर, खरोखर छान गाडी पळवली.
नक्कीच नक्कीच. गोपीनाथ शेठ आणि माझ्यावरच बोलणं आलं की शेठ आपली गाडी आता पहिल्यांदाच पळाली, जर अगोदर आपलं नियोजन झालं असतं तर गाडी कशी एकदा दोनदा तीनदा पळायला कशी नर माझी जोड जेव्हा होते ना तेव्हा गाडी पळायला अजून मजा येते. आणि ड्रायव्हरचा विषय बोलतो मी, ड्रायव्हर माझा खूप भरोशाचा ड्रायव्हर आहे, हिंद केसरी सुरेश ड्रायव्हर गोरपेकर माझा खूप खूप चांगला भावासारखा आहे आणि माझा विश्वासू ड्रायव्हर आहे. कधी माझ्या गाडीच्या ऑपोजिट गाडीवर पण बसत नाही, तेवढी माझी इज्जत करतो, हे त्याच्याबद्दल मी नेमकाच बोलणार. आणि त्याच्या व्यतिरिक्त आमचे सुट्टी मेकर हरीश गायकर गोलिवलीचा माझा भाचा आहे, स्वतः स्वतः माझी बैलं सोडतो तो, केशवदादा दळवी आणि आज आविष्कार भाऊनी आपल्या गोविंदाला सोडलं, त्यांचा पण मी आभार मानतो. आणि गणेश भाऊ चार मेन सूत्रधार ते, त्यांनी हा पैरा घडवला. ही सगळी जी गोष्ट लोक नसतील तर हा आपलं क्षेत्र अधुरा आहे.
बरोबर.
सुट्टी मेकर झाले, ड्रायव्हर झाले आणि नियोजन करते झाले, यांच्यामुळे आपला शौक आहे.
पाऊस थांबलाय आता, मला वाटतं मैदान होतील पुढं, तर कसं काय नियोजन असेल आता मग?
नक्कीच बघा, पाऊस थांबला तर नक्कीच माझा प्रयत्न असणार की गोविंदामध्ये बैल पळायचा. बाकी शेटची इच्छा आहे, शेटनी पण काही लोकांना शब्द देऊन ठेवलेत, एखाद्या वेळेस खाली भेटलं तर आम्ही नक्कीच ही गाडी पुन्हा हाकलू, काय विषय नाही.
बरोबर आहे. चालेल, चांगला असा गुलाल घेतला आणि जो आजचा गुलाल घेतला अतिशय अंतरात गुलाल झाला. माझ्याकडून तुम्हाला कायम शुभेच्छा राहतील या जोडीसाठी.
धन्यवाद तुमचे भाऊ, खूप खूप धन्यवाद.
मंडळी बघा तुम्ही खूप कमी मला वाटतं व्हिडिओमध्ये दिसणार आहे असे गोपीनाथ शेठ तुंगे आज मैदानामध्ये. प्रत्येक आता मुंबईचा तुम्ही मैदान बघत असाल, उसाटणा असो खिडकाळी असो, गोपीनाथ शेठ तुंगे हा नाव बिंजोरला कायम दिसतोय आणि आज पण चांगला. काय बोलाल दादा, खरोखर मुलाखतीमध्ये खूप कमी दिसतात, पण एक चांगला असं तुमचं व्यक्तिमत्व आहे, तो लोकांपर्यंत यायला पाहिजे. काय बोलाल?
आतापर्यंत मी 21 बैल आणले. तर 21 बैलांमध्ये हा एक बैल मला एक म्हणजे नाव करील असं मला हे वाटलं. आणि जो पहिला जो बैल आणला होता, मी जिथून जे आवड लागली, जो माझा एक सोन्या बैल होता, हा बेल्यामधून मी 40,000 आणला होता. त्या बैलाच्यापासून आपल्याला हा छंद लागलेला आहे. ॲक्च्युली आपण शर्ती क्षेत्रात नव्हतो. लॉकडाऊननंतर जसं आपलं मुंबईमध्ये जसं बिनजोड चालू झालं लॉकडाऊननंतर, तेव्हा आपण हळूहळू हळूहळू लोक आधी बघायला आलो लोकांच्यामध्ये काय असतं काय असतं. हळूहळू थोडं थोडं घरी एक बैल होता, मग त्याला घेऊन यायला, मग हे छंद पुढे पुढं असं वाढत राहिलं.
बरोबर आहे. आत्ताच काही दिवसापूर्वी मैदान झाला कर्जत केसरी, फायनलचा मानकरी झालाय, तिथे काय बोलाल?
ॲक्च्युली गणेशदादा चाडे यामुळे सांगितलं का बगीराहून एक बैल आहे लोणावळ्यामधला, त्याचं आपण नियोजन करूया. आम्ही 10 दिवसापासून आमचं नियोजन ठरलं होतं आधी.
आणि ॲक्च्युली पावसावर डिपेंड होतं सगळं, पण योगायोगाने पावसाने पण आपल्याला साथ दिली आणि मैदान चांगल्या पद्धतीने झालं आणि गाडी पण खूप छान पळाली. फक्त थोडंसं एक आमचं एक कुठंतरी हे झाले, गाडी आमच्या हातातून सुटली गेली आणि गाडी 4 वेळा पळाली गेली. त्याच्यामुळे जो गाडीचा गॅस म्हणजे ती पॉवर असते ती गाडीची कमी झाली आणि कुठेतरी आम्हाला त्याच्यात थोडासा त्याचा चढ फटका बसला आम्हाला.
म्हणजे फायनलच्या फिरायला आधी गाडी सुटून आली होती.
सुटली आणि पूर्णपणे जिथं बैल बांधली होती तिथपर्यंत गाडी गेली. म्हणजे जी बैलांची हे होती ती 4 वेळा बैल पळायला गेले, त्याच्यामुळे ज्यांचे थोडासा त्याच्यामध्ये अपयश आलं आपल्याला. पण असं पुढच्या वेळेस आपण नक्कीच प्रयत्न करू.
आतापर्यंत ज्या पण काही खरेदी झाल्या, कुठेतरी एक चांगली खरेदी आत्ताच्या म्हणजे टायमाला तुमच्या दावणीला आलाय असं वाटतंय का तुम्हाला?
हां, ॲक्च्युली आता माझ्याकडे आता आपली एक दुसरी वासरी आहेत आपली जिगर महाकाल, ती पण गाडी आपली चांगली पळते. एक सुंदर म्हणून आहे, तो थोडासा त्याला थोडासा बिमारीमुळे तो घाटावर आहे, तो पण दिवाळीनंतर चांगल्या याच्यामध्ये आपल्याला दिसेल तो कमबॅक होऊन. आणि आता सध्या याच्यावर जास्त लक्ष आहे आमचं.
आणि मैदानामध्ये आल्यावर एक देखरेख त्याची बघा तुमची सर्व मुलं करतात. आज इथून बांधण्यापासून तर गाडी परत नेईपर्यंत, सुट्टी होईपर्यंत, तिकडनं गाडी आल्यानंतर काही मुलं पकडायला असतात गाडी, त्यांच्याविषयी काय बोलाल? कारण ती पण गाडी थांबवणे खूप गरजेचं असते.
नाही, आता विषय असा आहे का मी स्वतः जरी मालक असलो तरी आम्ही असं कोणाला दुजाभाव करत नाही. सगळी मुलं ही सगळं त्यांचाच बैल समजून हे सगळं हे करतात, असं आहे आमचं नियोजन.
आणि नक्कीच जो गोपीनाथ शेठ तुंगे हा नाव मैदानामध्ये अखंड मुंबईभर गाजतोय, हा नाव अखंड महाराष्ट्रभर गाजला पाहिजे, याच्यासाठी काय प्रयत्न असतील आपले?
आमचं प्रयत्न असं आहे का <clears throat> Govinda आमचं पुढं नाव करणार आहे आणि त्याच्यावरच आमची आशा आहे सगळी गोविंदावरती.
आणि जो सच्चाबाई बघा आज काय बोलाल सच्चाबाई विषयी, एक गुलालाचा मानकरी होतोय प्रत्येक मैदानामध्ये, पैरा चांगला घडून आणला, दोन शब्द काय बोलाल त्याच्याविषयी?
सच्चाबाईचं आमचं भरपूर दिवसापासून आमचं नियोजन चालू होतं, पण गणेश चारच्या यांच्या माध्यमातून आज योगायोग घडून आला.
चालेल, धन्यवाद. आणि चांगली अशी तुमची गुलालाची गाडी राहिली, कायम ही गाडी पळवा आणि गुलालाचा मानकरी राहावा. आणि तुम्ही पण काय मुलाखती देत राहा आमच्या चॅनलवरती. नक्कीच लोकांपर्यंत, म्हणजे जे गाडा मालक आहेत, खूप कमी गाडा मालक आहेत जे मुलाखतीमध्ये येतात, पण खूप गाडा मालक आहेत जे येत नाही. पण नक्कीच माझी इच्छा असेल की सर्वांनी यावा, चांगले चांगले असं शब्द मांडावा, कुठेतरी तुमच्या माध्यमातून हा बिंजोरचा भविष्य आहे ना तो एक चांगल्या दिशेला जाणार आहे.
नक्कीच.
चालेल, धन्यवाद.